कथा श्यामचीआई, लेखक साने गुरुजी, प्रकरण 11, भूतदया. एके दिवशी आम्ही अंगणात खेळत होतो. तिथं एक उंच भेड्याचं झाड होतं. एकाएकी टप असा आवाज आला. मी आणि धाकटा भाऊ कसला आवाज म्हणून पाहू लागलो. काहीतरी पडलं होतं खास. आम्ही सगळीकडे शोधू लागलो. शोधता शोधता झाडावरून पडलेलं एक पक्षाचं लहान पिल्लू आढळलं. त्याची छाती धडधडत होती. त्याचा लोळागोळा झाला होता. अजून त्याला पंख फुटले नव्हते. ते डोळेसुद्धा उघडत नव्हते. लोहाराच्या भात्याप्रमाणे त्याचं अंग खालीवरी होत होतं. त्याला जरा हात लावला की ते पिल्लू आपली मान पुढं करी व ची ची असं केविलवाणं ओरड. मी त्या पिल्लाला घरात न्यायचं ठरवलं. त्याला एका फडक्यावर ठेवून घरात घेऊन गेलो. कापसावर त्या पिल्लाला ठेवलं. पुढं काय करावं ते कळेना. आम्हीही लहानच. आम्हाला सुचलं ते आम्ही केलं. त्या पिल्लाच्या चोचीत तांदूळाच्या बारीक कण्या घातल्या. झारीनं त्याच्या चोचीत पाण्याचे थेंब घातले. पुन्हा पुन्हा दाना पाणी घालत होतो. त्यानं तर खाल्लं पिल्लं की नाही कुणास ठाऊक. इतक्यात आई आली. तिनं पिल्लाला पाहिलं. म्हणाली, श्याम, ते जगणार नाही रे. त्याला सुखानं मरू दे. ते फारच उंचावरून पडलं आहे. त्याला सारखा हात लावू नको. त्याला वेदना होतात. अखेर त्या पिल्लानं शेवटची थोडी हालचाल केली आणि चोच वाचली. ते मरून पडलं. त्याला कुणीच नव्हतं म्हणून आम्हीच त्याला पुरायचं ठरवलं. आईला विचारलं, त्याला कुठं पुरू? आई म्हणाली, त्याला शेवंती आणि मोगऱ्याच्या मध्ये पुरा. दोन्हीही झाडांना सुंदर तजेलदार फुलं येतील. कारण तुम्ही त्या पिलाला प्रेम दिलं. ते पिल्लू विसरणार नाही. जा, लवकर पुरा त्याला. मेलेल्याला फार वेळ ठेवू नये. आईनं त्याला पुरण्यासाठी जुन्या जरीच्या चोळीचा तुकडा कापून दिला. त्या पिलाला रेशमी कापडात गुंडाळून आम्ही अंगणात घेऊन गेलो. शेवंती व मोगऱ्याच्या मध्ये एक छोटा खड्डा खणला. आमच्या डोळ्यातून अश्रू पडत होते. त्या अश्रूंनी तो खड्डा पवित्र झाला. खड्ड्यात फुलं अंथरून त्यावर आम्ही पिल्लाचा देह फडक्यात गुंडाळून ठेवला होता आणि डोळे मिटून त्यावर माती लोटली. मांजर कुत्र्यांनी खड्डा उकरू नये म्हणून वर छोटा सुंदर आकाराचा दगड ठेवला. मित्रांनो, या जगात केवळ दया किंवा प्रेम असून चालत नाही. जीवन सुंदर व यशस्वी करण्यासाठी प्रेम, ज्ञान व शक्ती अशा तिन्ही गोष्टी एकत्र हव्यात. प्रेम म्हणजे हृदयाचा, ज्ञान म्हणजे बुद्धीचा आणि शक्ती म्हणजे शरीराचा विकास. माणसं मांजरं, कुत्री, पोपट यावर प्रेम करतात, परंतु भावांवर, शेजाऱ्यांवर, माणसांवर प्रेम करत नाही. असं का? अशाच नवीन नवीन कथा आणि गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि काही वाटल्यास कमेंट करा. धन्यवाद.